Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत गावातील आठवडी बाजाराचे दृश्य मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. गावामध्ये आठवड्यातून एकदा येणारा आठवडी बाजार म्हणजे गावाचा उत्सवच असतो. या दिवशी संपूर्ण गावात एक वेगळीच चैतन्य शक्ती असते. दुकानदार, शेतकरी, खरेदीदारी आणि पाहुणे सगळेच या बाजारात सामील होतात. सकाळी लवकरच बाजाराची गडबड सुरू होते. भल्या पहाटेपासूनच विक्रेते आपल्या बैलगाड्या, सायकली किंवा हातगाड्यांवरून आपला माल घेऊन बाजाराच्या ठिकाणी येतात. काही जण शेतात पिकवलेली ताजी भाजी घेऊन येतात, काही फळं तर काही घरगुती वस्तू किंवा खेळणी विकायला येतात. बाजारात प्रवेश केल्यावर रंगांची उधळण दिसते. हिरव्या मिरच्या, लाल टोमॅटो, पिवळे लिंबू, जांभळ्या वांगी, सगळीकडे रंगांचा जल्लोष. गोंगाट, मोलमोलावणी, खरेदीचा उत्साह आणि लोकांचा गजबजाट या सर्वांनी वातावरण जिवंत बनतं. एकीकडे भाजीपाला विकणाऱ्या आजी आत्या बसलेल्या असतात, तर दुसरीकडे गरम गरम भजी, वडे विकणारे लहान हातगाडीवाले. लहान मुलांसाठी खेळणी, गोळ्या, बिस्किटं विकणारी दुकानंही असतात. कपड्यांची दुकानं टांगलेल्या साड्यांनी वाऱ्यात फडफडत असतात. प्रत्येक विक्रेता आपला आवाज लावून ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतो. गावकरी सगळी खरेदी एकाच दिवशी करून घेतात. प्रत्येक वस्तू मोलतोल करून घेतली जाते. काही ग्राहक अगदी 1 रुपये कमी करण्यासाठीही हट्ट धरतात, तर काही जण सहजपणे मोठी खरेदी करून जातात. बऱ्याच वेळा एखादी ओळखीची व्यक्ती भेटते, गप्पा होतात आणि हास्यविनोद रंगतो. त्यामुळे बाजार ही केवळ खरेदी नाही, तर सामाजिक मैत्रीची जागा बनते. संध्याकाळी बाजार संपायला लागतो. दुकानदार आपला शिल्लक माल आवरून घेतात आणि काही अपुरा माल घरी नेतात, तर काही ठिकाणी स्वस्तात विकून टाकतात. बाजार संपताना मोकळा झालेला मैदानाचा भाग पुन्हा शांत दिसू लागतो, पण त्यांचं गारूड अजून मनात झिरपत असतं. आठवडी बाजार हे गावाच्या जीवनातील एक अनमोल अंग आहे. या बाजारामुळे शेतकऱ्यांना आपला माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवता येतो. गावकऱ्यांना चांगल्या किमतीत वस्तू मिळतात आणि समाजात एक नातं निर्माण होतं. अशा आठवडी बाजाराचं दृश्य बघणं म्हणजे गावच्या संस्कृतीचा जिवंत अनुभव घेणं. त्यात खरी चव आहे निसर्गाची, माणुसकीची आणि आत्मीयतेची. तर मित्रांनो, तुम्हीही कधी गावचा आठवडी बाजार पाहिला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.